कोले साहेब असतील, मनीष साहेब असतील, आम्ही सर्व प्रमुख मंडळी, कबनूर हायस्कूल चांगल्या पद्धतीनं चालू आहे. आता सगळे तिन्ही शाखेत 4-5 हजार मुलं आहेत, म्हणजे व्यवस्थित एकोप्याने आम्ही चालवलं आहे ते अजूनही. म्हणून चांगल्या तीन शाखा तीन गावातनी झाल्या, असं रत्नाप्पाण्णांचं हे कार्य होतं. आणि प्रत्येक गावामध्ये सुद्धा शैक्षणिक संस्था असू दे, कुठलंही काम तुम्ही सार्वजनिक काम करायला अण्णांनी आवडत होतं. व्यक्तिगत कामाकडे त्यांनी एवढं लक्ष देत नव्हते, पण सगळ्यांच्या उपयोगाला येईल अशी कामं सर्व भागामध्ये केल्यात. जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव होतं, पश्चिम महाराष्ट्रामध्ये नाव होतं. काळम्मावाडीचा 14 TMCचा 28 TMC करायला सुद्धा प्रामुख्यानं रत्नाप्पाण्णा आणि बिजरीचे हिंदूराव पाटील साहेब चेअरमन होते त्यावेळी. 1 लाख लोकांचा मोर्चा कलेक्टर ऑफिसवर त्यावेळी काढला आणि 14 TMCचा 28 TMC शासनाला काळम्मावाडी धरण करण्यास भाग पाडलं. अशा पद्धतीनं दूरदृष्टी ठेवून त्यांचं कार्य होतं.